तर मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. आज संतोष पंडित जे आहेत ते आज प्रशांत वाघमारे यांचा सत्कार करणार होते. त्यानिमित्तानं ते सगळ्या बऱ्याच लोकांना घेऊन इकडे येणार होते. सर, तुम्ही म्हणला होता की शिवाजी महाराज पुतळा, मी तिथंच थांबलोय आणि मी कधी बसले?
बर
सकाळपासून आहे सर, सकाळपासून आहे. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आणि तुम्ही म्हणला की बंद करणार, तुमच्यासाठी नाहीच आहे, पण आम्हाला आमच्या ह्यासाठी जावं लावावं लागतं. लगेच बंद.
ती बिल्डिंग आहे तशीच आहे ना?
जरा वेळाने, जरा वेळाने आपलं नागरिक जरा वेळाने थोडं सहकार्य करा.
बर
झाले झाले झाले, फक्त त्यांना थोडं
बर
रस्त्याच्या बाबतीत चौदा चार एक काहीतरी झालेली सगळे आम्ही फाईल
बर बर हे किती दिवसात कंप्लीट कराल तुम्ही?
पंधरा दिवस. पूर्वीचे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये, ते थोडंसं आम्हाला माहिती पण घ्यावी लागणार आहे. जे काही फाईल आहे.
त्यांची society society ची फक्त society ची काय मागणी आहे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून समोरासमोर सांगतो.
हा, नाही, ठीक आहे. society शी संबंधित आपण विषय घेऊया.
ती बिल्डिंग जी काही आहे जी ह्यांच्या हद्दीत आलेली ती बिल्डिंग अख्खी पाडावी अशी त्यांची इच्छा नाही, बरोबर आहे का चूक आहे? बरोबर.
तुमची मागणी
हा ऐका, त्यांच्या हद्दीमध्ये आलेली बिल्डिंग जी आहे ते तुम्ही पाडा. आणि दुसरी गोष्ट, त्यांची वहिवाट बंद करण्यासाठी society तिथं स्वतःच्या खर्चाने भिंत बांधून द्यायला तयार आहे, पण जी भिंत बांधणार आहे त्याच्यासाठी Police प्रोटेक्शन लागेल किंवा महानगरपालिकेची जी काही मदत लागेल ती मदत तुम्ही त्या society धारकांना द्यावी अशी त्या society ची इच्छा आहे. तर तुम्ही ते प्रोव्हाइड करणार का?
नकाशामध्ये तिथं कंपाऊंड आहे का?
हो, आहे आमच्या नकाशामध्ये कंपाऊंड आहे. दिल्ली हायकोर्टातून आम्हाला तशी ऑर्डर पण आले.
ऑर्डर पण आलेले.
आणि त्या ऑर्डर आम्हाला दिले तुम्ही कधी दिलेलं आहे?
बरं, दिलेल्या नसतील दिलेल्या नसतील तर त्या तुम्ही घ्या.
नाही दिलं नसेल, ऐका, तर तुम्ही आम्हाला फ्रेश फ्रेश जे काय तुमचं नव्याने फ्रेश अर्ज आणि जे काय तुमचं डॉक्युमेंट आहे ते सगळं आम्हाला एकदा द्या.
बर,
आमची पण काय प्रोसिजर आम्ही तुम्हाला पण कळवू, जे काय केलं आम्ही ते पण आम्ही तुम्हाला कळवू, तुमचं पण आम्हाला डॉक्युमेंट हा ठीक आहे, पण एक
तुम्ही तुम्हाला सगळं डिटेल्स देतो, फक्त डिटेल्स दिल्यानंतर किती दिवसात याची कारवाई होईल त्याची काहीतरी कमिटमेंट द्या. कारण कसं होतं माहितीये का, अर्ज दिला जातो आणि मग का, काम हवालदिल होऊन जातं, तसं आता चालणार आणि मी तरी कबूल घेणार.
बिल्डिंगचा काहीही संबंध नाही, आम्हाला फक्त तिथं
तुमच्यापैकी कोणीतरी अधिकारी society मध्ये जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट आणि तुमची सगळी डॉक्युमेंटेशन तुमच्याकडे देतील ते, बरोबर आहे? फक्त मला कमिटमेंट द्या की त्यांनी सगळे तुमच्याकडे सबमिट केल्यानंतर तुम्ही किती दिवसात ही कारवाई कराल.
समजा आता हे निघालं आम्हाला किती काय आलंय समजा तेवढा पुरता असेल तर तिथे तर काही इश्यू नाही, पण लिगल काही इश्यू जर असेल तर आम्हाला
सगळे डॉक्युमेंटेशन बघूनच सगळं काम करता, बरोबर? नाही नाही, एक मिनिट. एखाद्या गोष्टीवर कारवाई करायची नसली ना तर तुम्ही लिगल डॉक्युमेंटेशन चेक करावे लागतील असं म्हणता, पण इतर वेळेस सर्वसामान्य नागरिकांवर ज्यावेळेस कारवाई करायची वेळ येते ना त्यावेळेस आमच्याकडे आहेत तेवढे लिगल डॉक्युमेंटच खरे असं तुम्ही म्हणता. आलं का लक्षात तुम्हाला? हे खरे डॉक्युमेंट देशील आणि यांचे जे खरे डॉक्युमेंट असतील तुम्ही त्याची शहानिशा कोर्टाद्वारे नंतर करा, पण यांचे जे खरे डॉक्युमेंट असतील तर त्या खऱ्या डॉक्युमेंट प्रमाणे पहिले कारवाई करा आणि नंतर काय असेल ना ते कोर्टात आपण बघू, आम्ही तयार आहे. पण त्यांच्याकडे जे पुरावे आहेत त्या पुराव्याप्रमाणे इमिडिएटली ऍक्शन घ्या. त्याच्यावर पुराव्यावर मग त्याचं लिगल बघणार म्हणजे तुम्ही त्याचा वेळ काढूपणा करणार, तो वेळ काढूपणा ऍक्सेप्टेबल नाहीये. तुम्ही ती कारणं द्यायची नाही, नो एक्सक्यूज. तुम्हाला याच्यावर माझ्यावर काय कारवाई करायची ते करा, मला त्याचा फरक नाही पडत.
दोन कॉन्टॅक्ट नंबर
तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांचं जे काही म्हणणं आहे त्यांचे सगळे पेपर तपासा, त्यांचे पेपर प्रमाणे जी काही असेल ती कारवाई मला करून द्या. तो गुच्छ घेऊन या, त्यांचा सत्कार करा, खूप चांगलं काम करतायत ते. काही ना ऍड्रेस सांगा तुमचा,
जे कोण उपलब्ध असेल ना, जेंट्सचा कोणातरी दोन जणांचा नंबर द्या.
तुमच्यापैकी नंबर त्या पुरुषांचा कोणाचा तरी.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा सत्तावीस त्र्याऐंशी
ताई मागे मागे
एक
हा society चा नंबर आहे.
नाही, नाही, काही नाही करत.
जे इथं अवेलेबल त्यांच्यावर
गुच्छ रिटर्न घ्यावं लागेल.
नाही, मग तो तुम्ही जबाबदार द्या ना.
अध्यक्ष अध्यक्ष चेअरमन आहे, त्यांच्याकडे
सगळे जबाबदारी आहे,
काय नाव
सगळे जबाबदार आहेत. आम्ही इथंच आहे,
सगळे येतील खाली.
नाव काय?
इथे एका कॉलवरती चेअरमन सुभाष कोंडाळ
हा, तिथं कोणी अवेलेबल होऊ शकतं,
सगळे ॲट अ टाइम. तुम्ही म्हणला ना किंवा अर्ध्या तासात अर्ध्या तासात सगळे जमा होतील इथं, काय प्रॉब्लेम नाही
फोन करतील आणि येतील.
एवढी सगळी society मिळून तर खोटं बोलणार नाही ना साहेब, बरोबर आहे.
तसं नाही का?
जे काही लिगल डॉक्युमेंट्स आहेत सगळे पेपर त्यांच्याकडे आहेत, तुम्ही जे काय असेल ते तपासायचं ते तपासा आणि त्यांच्या पेपर प्रमाणे लगेच ऍक्शन घ्या. उगीच लिगल तपासायला आम्हाला वेळ लागेल वगैरे कारण देऊ नका प्लीज, पाय पडतो तुमच्या.
सर.
नाही, खेळ खेळणं बंद करा.
हे दोन हजार वीस पासूनच्या कंप्लेंट आहेत सगळ्या, तुम्ही एकदा चेक करू शकता. सगळे डॉक्युमेंट आहेत, ईमेल आहेत, बारा बारा रिमाइंडर आहेत कॉर्पोरेशनला, ऑनलाईन कंप्लेंट्स आहेत, अठरा ते वीस कंप्लेंट आहेत टोटल. सगळ्या कंप्लेंटवरती फक्त एकच रिझन आहे, आम्ही कारवाई करतो.
हा, हे काय हे काय म्हणजे झाले की जागेवर पहिले
माहिती
चालेल ना, त्यांना पाठवा ना ऍड्रेस, आम्हाला आनंद आहे आमचा, आम्ही स्वागत करू. गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकून ठेवायच्या तर तेही सांगा, नाही आम्ही तीही सुविधा देऊ. अहो एवढे मोठे अधिकारी आमचे मायबाप आहेत तुम्ही लोक.
सुभाषचंद्र.
हे चेअरमन आहेत, पण सर हा नंबर दिलाय, पण या नंबरवरती परत नंतर दमदाटी होती, असं चार वेळा झाले. पण हा नंबर शेअर होतात, म्हणजे आम्ही इथं कॉर्पोरेशनमध्ये इथं येऊन आहे ना
नाही नाही आमच्याकडनं नाही
झालेले आहेत अभय शिंदे साहेबांना विचारा, माझ्याकडे आत्ताच केस आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांचं, मला त्या गोष्टी व्हायरल करायच्या नाहीयेत.
नंबर शेअर झालेले आहेत.
बरं एनिवे, आतापर्यंत त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष केलं बांधकाम विभागाने. आपले प्रशांत वाघमारे साहेब तर <laughs> गायब झालेले आहेत, यांचा सत्कार करून टाका. धरा ताई तुमच्या.
नाही नाही, ऐका ऐका, मला Police हे दिलेले आहेत आपण Police इंटिमेशन.
नाही आमच्याकडनं पण आम्ही
तुम्ही करणार चांगलंच काम करणार साहेब, तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास आहे.
म्हणजे असं पण नाही आहे, आम्ही आमच्या
तुम्ही आतापर्यंत काम केलं त्याच्याबद्दलच सत्कार करायला आलोय.
काय केलंय ते सांग. अधिकारी
ठीक आहे, thank you.
म्हणजे आम्ही ते पण म्हणजे साईड बाय साईड चालू करतो.
जे काही काम केलं त्याच्याबद्दल तुमचं कौतुकच आहे. आणि तुम्ही काम करून दिल्यानंतर तर मी तुमचा जाहीर फटाके बिटाके वाजवून मी अक्षरशः गुलाल उधळून तुमचा सत्कार करेन, हाही कमिटमेंट मी देतो. उलट तुम्ही चांगलंच काम करता साहेब, आम्ही कुठं तुम्हाला वाईट म्हणलो. पण आज तीन चार वर्ष जर ती society तळमळत असेल तर दिस is wrong. ठीक आहे, एनिवे आतापर्यंत दुर्लक्ष केल्याबद्दल प्रशांत वाघमारे साहेबांचा मी सत्कार करायला आलो होतो. प्रशांत वाघमारे साहेब तर पळून गेले, निदान आपण या साहेबांचाच आपण सत्कार करू. घ्या घ्या साहेब घ्या, ते पुढची कारवाई नक्की करतील हा मला त्यांच्यावर विश्वास आहे. Thank you sir, thank you.
आणि तुम्ही डायरेक्ट तुमचा नंबर घेऊन टाका, काय असेल अडचण तुम्ही
तुमचा नंबर देऊन या
एक मिनिट सर, जाऊ काय तर तुझ्या समोर भेटू
वेळ लागेल.
बोलतो मी तुझ्यासमोर, नंबर देऊन टाका. धन्यवाद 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 धन्यवाद.
सर, तुमचा चॅनल बघतो मी टी व्ही टेन आणि
अरे सर धन्यवाद सर, कॅमेरावर बोला सर, काही हरकत नाही.
तुमचा चॅनल मी नेहमी बघतो आणि मी follow पण करतो.
Yes sir, yes sir, yes sir. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुमचा चॅनल बघतो.
ते आमचा एक विषय होता.
हां, नाही नाही, एक काम करा, माझा नंबर माहीत असेल तुम्हाला, नंबर घ्या माझा, मी सांगतो तुम्हाला नंतर. एकदा फक्त हे उद्या मी आहे, इथंच आहे, काही काळजी करू नका. आणि माझा नंबर कुठल्याही अधिकाऱ्याकडे मिळू शकेल. आणि चॅनल बघता का तुम्ही? नाही नाही, त्यांना असं विचारलं ना माझा नंबर मिळेल त्यांच्याकडे, माझा माझ्याकडे त्यांचा नंबर आहे. डोंट वरी, तुम्हाला मिळेल माझा टी व्ही टेन. मी सांगतो तुम्हाला, फक्त आता हे घेऊ द्या मला कम्प्लीट. हां, अजून आत आहेत ते, पण मी करणार साहेब. तुमचं बरोबर आहे ना, तुम्ही नागरिक आहात पुण्याचे, तुमच्यासाठी लढणार साहेब आम्ही, काय काळजी करू नका. बेस्ट साहेब, बेस्ट. अहो साहेब thank you. हो का, आपलं ठरलंय एकमेकांना thank you म्हणायचं नाही.
टीव्ही टीव्ही टेन साठी मी काय करीन,
थांबा थांबा थांबा, तुम्हाला हम्म आता बोला सर.
टीव्ही टेन साठी मी काय करीन, हे आमचे मित्र आहेत.
आणि आणि मी हा आणि मी पंडित सरांसाठी, म्हणजे ते एवढं धाडस करतात, मला माझ्याकडे तेवढं धाडस नाही.
हा हा
आणि हे माझे गुरु आहेत, माझे गुरु आहेत या बाबतीतले सर.
तुम्ही पत्रकार आहात साहेब, मी एक सामान्य नागरिक आहे.
नाही सर, पत्रकाराच्या अगोदर मी सामान्य नागरिकच आहे आणि मला सामान्य नागरिकामध्ये जास्त ताकद आहे साहेबा.
Thank you thank you thank you thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद. okay sir, आमच्या टी व्ही टेनला थोडंसं आमच्या सबस्क्रायबरला काय बोला ना.
T V ten हे सगळ्यात चा-, चांगलं चॅनल आहे. हे पत्रकार साहेब आहेत, हे खूप चांगली मेहनत करून काम करतात. फक्त त्यांनी थोडंसं, अ, अजून चांगलं काम करावं अशी माझी इच्छा आहे. थोड्याशा मी त्यांना टिप्स दिल्यात आणि त्याप्रमाणे ते सुधारणा करतील हा मला विश्वास आहे. टी व्ही टेन चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आमच्या भाऊंना पाठिंबा द्या.
Thank you sir, thank you, thank you sir, thank you. Yes yes sir, yes sir.
येऊ का? चला, काळजी घ्या. पण तुम्ही डायरेक्ट
अरे सर तुम्ही असताना तू, अरे सर असंच आहे, तू तुमच्याकडनं शिकलोय बस का साहेबा.
मला भीती वाटते. नाही नाही, अहो असा गुच्छा घेऊन घुसा.
<laughs> Okay sir, okay sir.
येऊ का?
तुम्ही society चे आहात का?
येस.
फक्त नाव सांगा ना सर. कुणाल. तुमचं नाव सांगा. हां, तर छान बोलत होता तुम्ही, मुद्देसूद बोलत होता.